Ahmednagar शहर आणि परिसरात जोरदार पाऊस झाल्याने सीना नदीला पूर आलाय. अहमदनगर शहरासह जिल्ह्यात काल सोमवारी काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस झाला. हवामान खात्याने नगर जिल्ह्यात 23 ते 28 सप्टेंबरपर्यंत येलो अलर्ट दिलाय. काल सोमवारी दिवसभर अधूनमधून ढगाळ वातावरण होतं, पण त्यानंतर सायंकाळी विविध भागात विजांच्या कडकडाट आणि ढगांच्या गडगडाटात पाऊस सुरू झाला. नगर शहर तालुक्यात पावसाची जोरदार हजेरी झाली. शहरातील कल्याण रोडवरील सीना नदी दुथडी भरून वाहत आहे. या मोसमातील दुसऱ्यांदा सीना नदीला पूर आलाय, तर मनपा प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. परिणामी कल्याण महामार्गावरील बोधगाव रस्त्यावरील सीना नदीचा पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली. सकाळी यावरून जाण्याचा प्रयत्न करणारी वाहनं अडकून पडली, तर उपनगरातील काही घरात पाणी शिरल्यानं नागरिकांचे मोठे हाल झाले. तसेच या पावसामुळे शहरात विजेचा लपंडावही सुरू होता. Bureau report, news today 24, Ahmednagar.